बाबासाहेबांनी भारतीय संविधानाची निर्मिती केली. इथल्या दलित, शेतकरी, दीनदुबळ्या स्त्रियांच्या हक्काची लढाई त्यांनी लढली. आयुष्यभर त्यांच्या हिताच्या संरक्षणासाठी संघर्ष केला. भारतीय संविधानात त्यांनी सर्वांसाठी असे प्राधान्य करून ठेवले की समाजात कोणालाही कोणी प्रगतीपासून रोखू शकत नाही. पण ते हेच बाबासाहेब होते की ज्यांनी एकदा नाही, दोनदा म्हटले होते, जर गरज वाटली तर मी हे संविधान जाळून टाकीन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की खरंच बाबासाहेबांनी संविधान जाळण्याची गोष्ट केली होती का, आणि जर त्यांनी असे म्हटले असेल तर यामागचे कारण काय? बाबासाहेबांनी संविधानाची निर्मिती केली तेव्हा त्यांचे उद्दिष्ट मागास वर्गाला सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या सशक्त बनवणे हे होतं. यासाठी त्यांनी संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद करून ठेवली. या माध्यमातून नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये या मागास वर्गाला संधी निर्माण करून दिल्या गेली. त्यांचा दृढ विश्वास होता की पुढच्या 10 वर्षात दलित आणि इतर मागासवर्गीय आत्मनिर्भर होतील आणि त्यानंतर आरक्षण व्यवस्था नष्ट केल्या जावी. बाबासाहेबांना कदाचित अगोदरच कल्पना आली असेल की आरक्षणाच्या नावाखाली राजकारण होईल आणि त्याचा दुरुपयोग होऊ शकतो. पण ही गोष्ट त्यांनी पाहण्या अगोदरच 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले आणि आरक्षण व्यवस्थेला नष्ट करण्याचे त्यांचे स्वप्न अपूर्ण राहिले. 26 जानेवारी 1950ला भारतीय संविधान लागू झाले, पण आतापर्यंत जवळपास 78 वर्षे झाली आहेत. बाबासाहेबांचे स्वप्न होतं की आरक्षण दलित आणि मागासवर्गीय समाजाला मुख्य प्रवाहात घेऊन येईल, पण आजही त्यांच्या परिस्थितीत अपेक्षित सुधार झालेला दिसत नाही. आरक्षण आजही लागू आहे, पण ही व्यवस्था काही वर्गासाठी उच्च जातीयांकडून टीकेचं कारण ठरते. बऱ्याच वादविवादानंतर, चर्चेनंतर आरक्षणाच्या राजकारणाने समाजामध्ये फूट पाडण्याचे काम केले. खरे तर बाबासाहेबांचे स्वप्न होते की संविधान सर्वांना समानतेचा अधिकार देईल, पण जर त्यांना आणखी काही वर्ष मिळाली असती तर कदाचित ते पाहू शकले असते की कशा पद्धतीने राजकीय पक्ष आरक्षणाचे लालच दाखवून गरीब आणि भोळ्या जनतेला भटकविण्याचे काम करत आहे. लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की 2 सप्टेंबर 1953 रोजी संसद भवनात राज्यसभेमध्ये एक तीव्र वादविवाद चालू होता. विषय होता राज्यपालाच्या अधिकारात वाढ करणे आणि अल्पसंख्याकांच्या हिताचे संरक्षण करून नवीन कायदे बनविणे. बाबासाहेब या चर्चेमध्ये म्हणत होते की मागासवर्ग आणि अल्पसंख्याक हे या भीतीमध्ये असतात की बहुसंख्याक समाज त्यांच्या अधिकारावर गदा आणू शकतो, त्यांचे अधिकार हिरावून घेऊ शकतो. ते अल्पसंख्याकांच्या अधिकाराबाबत अत्यंत सजग होते. त्यांनी अत्यंत तीव्रतेने सांगितले की बहुसंख्याक समाज अल्पसंख्याक समाजाच्या अधिकारांना हिरावून घेऊ शकत नाही आणि जर असं झालं तर संविधान जे की त्यांनी अत्यंत परिश्रमाने बनविले आहे त्याला जाळून टाकणारे ते पहिले व्यक्ती असतील. 19 मार्च 1955 रोजी त्यांना या त्यांच्या वक्तव्याबद्दल पुन्हा विचारण्यात आले, तेव्हा बाबासाहेबांनी आणखी खोलात जाऊन उत्तर दिले. त्यांनी म्हटले, अगोदर मला या विषयावर बोलायला संधी मिळाली नाही. ते म्हणाले की संविधान एखाद्या मंदिरासारखे आहे.
ते मंदिर ईश्वरासाठी बनवले जाते आणि जर त्या मंदिरात सैतान बसत असतील तर अशा मंदिराला नष्ट करणे योग्य राहील. अशा प्रकारे जर संविधानाचा दुरुपयोग होत असेल तर मी संविधानाला जाळून टाकण्यासाठी थोडा देखील विचार करणार नाही. हे त्यांचं वक्तव्य संविधानाच्या चुकीच्या वापराबद्दल आणि समाजात वाढत असलेल्या विषमतेला बघून होते. 294 सदस्याच्या या संविधान सभेने मिळून भारतीय संविधान तयार केले आणि या संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी या संविधानाची निर्मिती केली. जगातील सर्वात लवचिक व्यापक दस्तावेज त्यांनी बनवला. यामध्ये आजपर्यंत 105 पेक्षा जास्त संशोधन झालं आहे. बाबासाहेब आंबेडकर यांची दूरदृष्टी आणि समाजाप्रती असलेले योगदान याला कोणीही डावलू शकत नाही. त्यांना कधीच वाटत नव्हतं की त्यांनी बनवलेल्या संविधानाचा दुरुपयोग व्हावा. त्यांचे असे म्हणणे की गरज वाटल्यास मी संविधान जाळून टाकेल हे त्यांच्या निष्ठेला दाखवते की संविधानाचा उद्देश समाजाला दोन गटात विभागून नसून समाजाला जोडणे आणि त्यांच्यामध्ये समता प्रस्थापित करणे हा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.